नमस्कार मंडळी, झी मराठीवर गेल्या वर्षभरात काही नवीन मालिका प्रदर्शित करण्यात आल्या. यातील काही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या तर काही मालिका लगेच बंद करण्यात आल्या. आता कमी TRPमुळे झी मराठीवरील आणखीन एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. नुकतंच या मालिकेचा शेवटचा भाग शूट झाला. या मालिकेचं शूटिंग नुकतंच पूर्ण झालं. ही मालिका आहे नवरी मिळे Hitlerla. या मालिकेचा शेवटचा भाग आता शूट झालाय आणि शेवटच्या दिवशी कलाकार देखील भावूक झाले. त्यांनी पोस्ट करत आपल्या भावना व्यक्त केल्या. झी मराठी वाहिनीवरील 2024मध्ये मार्च महिन्यात सुरू झालेल्या नवरी मिळे Hitlerla या मालिकेने प्रेक्षकांना गारूड घातलं. यातील लीला आणि एजेची जोडी प्रेक्षकांना प्रचंड भावली. यामध्ये अभिनेता राकेश बापट आणि अभिनेत्री वल्लरी विराज यांची फ्रेश जोडी लीला आणि एजेच्या भूमिकेमध्ये दिसली. खूप कमी कालावधीत ही मालिका प्रचंड लोकप्रिय ठरली. मात्र आता काहीच दिवसात नवरी मिळे Hitlerla प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. रात्री उशिरा प्रसारित होऊनही या मालिकेचा TRP खूप चांगला होता. आता या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग पूर्ण झालं आहे. मालिकेत किशोरची भूमिका साकारणारा अभिनेता प्रसाद लिमये म्हणतो, एक सुंदर प्रवास संपला नवरी मिळे Hitlerla. तर मुख्य अभिनेत्री Vallari last day of shoot असं कॅप्शन देत इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली. तसेच सध्याच्या भावना शब्दात व्यक्त करता येत नाही असंही वल्लरीने तिच्या पोस्टमध्ये लिहिले. शूटिंगच्या शेवटच्या दिवशी कलाकार सेटवरच्या जहागीरदार बंगल्याची झलक दाखवताना लिहितात, जहागीरदाराचा बंगला नेहमी माणसांनी हसत खेळत वातावरण असायचं. माहीत नाही इथली माणसं उद्यापासून कुठे असतील, पण जिथे कुठे असतील फक्त प्रेम देत असतील.